आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा मानत मनराज प्रतिष्ठानने आरोग्य सेवेची आपली मालिका सुरू केली आहे आणि याच मालिकेची एक कडी म्हणजे मनराज प्रतिष्ठानचे तीनशे त्र्याऐंशीवे मोफत आरोग्य शिबिर. Mumbai तील Kurla वेस्ट येथील H D I L building परिसरामध्ये तीनशे त्र्याऐंशी वे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं. या आरोग्य शिबिरामध्ये एकशे एक्केचाळीस गरजू नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. त्यापैकी अकरा वरिष्ठ नागरिकांची नेत्रचिकित्सा करून त्यांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. तसेच हे आरोग्य शिबिर यशस्वी बनवण्यासाठी डॉक्टर सौम्या अवस्थी, अनिल दिवटे, विद्या यादव, आयशा खान यांनी महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. त्याचबरोबर आरोग्य शिबिराच्या आयोजनाची मुख्य भूमिका खलील शेख यांनी चोखपणे पार पाडली आहे. समाजातील गरजू नागरिकांना जोपर्यंत आरोग्य सेवा मिळत नाही तोपर्यंत मनराज प्रतिष्ठानची टीम नेहमीच आरोग्य सेवेसाठी कार्यरत राहील, अशी भावना मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नाथानी यांनी यावेळी व्यक्त केली आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.